महायुतीच्या सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आणि साधारणपणे नऊ ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं डी बी टी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण ह्या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
अशा प्रकारे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित आदिती तटकरे यांनी लाईव्ह प्रत्यक्षपणे अपडेट दिलेले आहे आणि लाडक्या बहिणींना डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे आजपासूनच जी तारीख आहे म्हणजे पंचवीस तारखेपासूनच काही महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. त्यामध्ये एकोणतीस, तीस आणि एकतीस या तारखेमध्ये त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पाठवले जाणार आहेत. ज्यांचे लिंक असेल अकाउंट, डी बी टी लिंक असेल, आधार लिंक असेल, अशा सर्व महिलांना या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये हे डिसेंबरचा हप्ता हा पाठवण्यात येणार आहे. या संबंधित सविस्तर माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रत्यक्षपणे दिलेली आहे. आपल्याला ही महत्त्वपूर्ण अपडेट कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि आपला काय प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नसतील अद्यापपर्यंत तेही आपण आपला प्रॉब्लेम सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.